हाय मित्रांनो, कसे आहात? मस्त ना? मी पण मस्त. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला प्रबोधिनी एकादशीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे कार्तिक महिन्यातला कार्तिकी एकादशी, का म्हणजेच आपण प्रबोधिनी एकादशी. आता या दिवसात पंढरपूरमध्ये यात्रा चालू असते. पंढरपूरमध्ये कार्तिकी वारीच्या निमित्त यात्रा चालू असते. तर मित्रांनो, सगळ्यांना शुभेच्छा.
मित्रांनो, मी आता बनवत आहे चहा. आपण चहा पिणार आहोत. चला, चहा शिजत आहे आणि चहा पिणार आहोत. मित्रांनो, आता चहा शिजत आहे, आता चहा प्यायचं होऊ दे. आता चहा तयार आहे, मी पित आहे. तुम्ही पण या प्यायला. कसं झालं आहे सांगा कमेंटमध्ये चहा. आणि मित्रांनो, कमेंट करू नका. आ, मस्त. मी तर ताटली भरून आता बघा कसं सुरू सुरू ओढून पित आहे. तुम्ही पण प्या बराबर. मित्रांनो, तुम्हाला एक गंमत दाखवू काय? आमच्यात का नाही उंदीर मामा आहे बघा, इथं दाखवत तुम्हाला. हो का, कसं येतो बघा आता उंदीर मामा. लक्ष देऊन, बारीक लक्ष देऊन बघा, तुम्हाला दिसतंय, पळत पळत जाताना दिसेल. दिसला मित्रांनो, बघा कसं गेला तो.
तर मित्रांनो, आता खूप काम आहेत. आता मित्रांनो, आता चहा पिलेला आहे, आता शान काढणार आहे, भांडी धुवायचं आहे, असं आणि भरपूर काम आहेत. त्यानंतर रानात पण जायचं, जनावरांसाठी वैरण काढायचं आहे. आपण कामं करूया. तसंच तसं छोटे छोटे क्लिप बघा तुम्ही. मी कामं करताना तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण आजूबाजूला माणसं असणार आहे, त्यामुळे मी चोरून व्हिडिओ बनवते. तर आपण बोलूया काम कराल तसं. तर मित्रांनो, मी कामं करताना व्हिडिओ बनवला नाही, कारण मी चोरून पण व्हिडिओ बनवते. पण काही लोक असे असतात की प्रत्येक वेळेस चहा बनवायला आलं व्हिडिओ बनव, धुणं धुवायला आलं व्हिडिओ बनव. अरे कामं करताय का दिखावपणा करताय? हं? कामं करा ना आणि बसू द्या दुसऱ्याला पण वेळ शांत. तर मित्रांनो, आज प्रबोधिनी एकादशी निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देऊन आपले व्हिडिओ इथंच थांबूया आणि उद्या आपण भेटूया. Bye bye.